Mano pubbangama dhammā, mano seṭṭhā manomayā, manasā ce pasannena, bhāsati vā karoti vā, tato naṃ sukhamanveti, chāyā va anapāyinī. सारे धर्म मनपुरस्सर, मनप्रधान, मनोमय असतात. जर कोणी प्रसन्न मनाने बोलतो किंवा वागतो तर कधी न सोडून जाणारे छायेप्रमाणे सुख त्याचे मागे येते. मत्तकुंडली हा एका कंजूस लखपतीचा मुलगा काविळीने आजारी होता. वैद्याला दाखवणं म्हणजे पैसे खर्च करणं आलं, म्हणून मुलगा मरणाच्या दारात उभा होता तरी त्याचा बाप पैसे खर्च होतील म्हणून वैद्याकडे नेण्याचं टाळत होता. बुद्धाने आपल्या दैवी दृष्टीने मृत्युपंथाला लागलेल्या त्या मुलाची दुःखी अवस्था जाणली आणि तो त्याच्या पुढे जाऊन उभा राहिला. बुद्धाला पाहून मत्तकुंडलीला आनंद झाला आणि पवित्र विशुद्ध अंतःकरणाने बुद्धावरील श्रद्धेने तो मृत्यूला वश झाला आणि नंतर फार चांगल्या परिस्थितीत त्याचा पुन्हा जन्म झाला.